Hello everyone, welcome back to my channel Kittu and mumma चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आणि चॅनलला नवीन असणार तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की मी ग्रॉसरी कशी ऑर्गनाईज करते आणि एकदम सिंपल पद्धतीने. माझ्याकडे काही खूप छान असं ऑर्गनायझर नाही आहे, जे आहे तर त्यातच मी कसं ऑर्गनाईज करते तर ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि DMart मधून मी ज्या बॅग आणली होती शॉपिंगची ती आणि माझ्या नानांच्या शॉपवरून जो काही किराणा मी भरून आणला होता तर ते मी छान असं एका जागेवर ठेवून दिला होता. तर म्हटलं चला आज मुहूर्त काढून घेऊया, म्हणजे सर्व शॉ जी काही ग्रॉसरी आहे ती पण माझी ऑर्गनाईज केली जाईल आणि तुमच्यासोबत पण व्हिडिओ शेअर केला जाईल. मी तुम्हाला मागच्याच व्हिडिओत म्हणते होती की संडे हा आरामाचा दिवस बिलकुल नसतो. जे काही आपले राहिलेले काम असतात ते आपल्याला करायचे असतात. तर माझा प्रत्येक संडे हा असाच असतो. उलट मी जेव्हा रोज माझी सकाळ होते ती तरी माझी एकदम व्यवस्थित सुरुवात होते आणि संडे म्हटलं की सकाळपासून काम असतं तर दुपारपर्यंत संपतच नाही. आणि शिवाय सर्व जे काही रोजचं शेड्यूल असतं तर ते पण माझं थोडंसं डिस्टर्ब झालेलं असतं. रोज कसं किटूला मी वेळेवर तिला टिफिन देते किंवा तिला जो काही सकाळी ब्रेकफास्ट होतो तिच्यासोबत आमचाही होतो, तर तो सर्व संडेच्या दिवशी आमचा होत नाही. झाला तर एखाद्या संडेला डायरेक्ट आमचा ब्रेकफास्ट असतो. पण बहुतेक वेळा असंच होतं की जेव्हा संडे असला ना की जे काही आपले मागचे राहिलेले काम असतात ना ते आपण फुलफिल करत असतो. की तो जोपर्यंत उठत नाही तोपर्यंत आमचा ब्रेकफास्ट वगैरे तर काही होणार नसतो हे आम्हाला माहिती असतं आणि आरामात सर्व चालत असतं. तर मग असंच सकाळी उठायचं, काहीतरी राहिलेले जे काम असतात ते आपण मनात ठरवून ठेवलेले असतात की आज हे काम करायचंय, तर त्या कामाची आपण सुरुवात करत असतो. तर बघा इथे किट्टू आलेली आहे उठून. तर जस्ट मला वाटलं होतं की माझं काम आवरेपर्यंत ती काही उठणार नाही, पण ती लगेच उठलेली आहे आणि तिला मी गुड मॉर्निंग वगैरे केलेलं आहे विश. आणि बघा लगेच आल्या आल्या तिला काम पण लावलेलं आहे. म्हणजे कसं जे काही माझे बेसन पीठ वगैरे असेल, रवा, मैदा जे पण असतात ना तर ते मी फ्रीजमध्येच ठेवत असते, कारण रव्याला अळई लागण्याची किंवा कीड वगैरे लागण्याची शक्यता असते. तर रवा मला खूप दिवस पुरतो कारण मी खूप जास्त आणून ठेवत असते. तर म्हणून मग मी जेव्हा पण काही स्टोअर करायचं असेल तर तो फ्रीजमध्येच करते. इवन जर माझ्या फ्रीजमध्ये जागा असेल ना तर जास्त करून माझा जो काही किराणा असेल ज्याला कीड वगैरे लागू शकतं तर आणि फ्रीजमध्ये जागा जर असेल तर मी नेहमी ते किराणा वगैरे सुद्धा स्टोअर करत असते, म्हणजे जास्त दिवस टिकतो आणि त्यांना भुंग वगैरे असतात ना, कीड वगैरे लागत नाही. तर म्हणून मी फ्रीजमध्ये ठेवत असते. तर आता फ्रीजमध्ये जागा कमी असल्यामुळे फक्त बेसन पीठ आणि रवा मैदा वगैरे आहे ते ठेवलेले आहेत. आणि मी म्हटलं होतं तुम्हाला व्हिडिओत एका मागच्या की मी जो काही आपला लॉंग राईस असतो ना, तर तो मी DMart किंवा स्मार्ट बाजारमधून आणत असते. नेहमी मी दोन किलो असंच काहीतरी आणत असते, म्हणजे दोन किलो माझं प्रमाण असतं, थोडंफार वाढून जातं. तर ह्यावेळेस मी आवर्जून म्हटलं पाच किलो घेऊया. तर पाच किलो ऐवजी मी जरा जास्तच आणलेलं आहे, कारण आता मुलींना सुट्ट्या लागणार आहे आणि माझे भाच्या जर आहे त्या इथे येणार आहेत आणि त्यांना काहीतरी नवीन करून खायचं असतं, पुलाव वगैरे करा, हे करा मामी, ते करा. आणि किट्टूला पण लॉंग राईसची खिचडी पण आवडते, तिला पुलाव आवडतो, म्हणून म्हटलं आता हॉलिडे लागणार आहे तर ती पण माझी भाची पण येणार आहे. तर तिने मला आधीच सांगितलंय, मामी मला पोळी भाजी नकोय, रोज काहीतरी वेगळं करून खायला घालायचंय. तर म्हटलं चला आता आपण राईस वगैरे पण घेऊन येऊया, म्हणजे त्यांना कधीतरी बिर्याणी वगैरे पण मला बनवून देता येईल. आणि त्यानंतर मग मी ना DMartला गेली, मला अचानक दिसलं की तिथे ही खूप छान अशी बॉटल दिसली मला तेलासाठी आणि मी जरा शोधात होतीच. आणि तशी माझ्याकडे सेम ह्याच लीड सारखी एक फक्त स्क्वेअर शेपमध्ये बॉटल होती, पण ती वॉश करायला मला जरा त्रास झाला म्हणून मी ती वॉश केली पण नाही आणि नंतर खराब झाली ती, नंतर मी ती यूजच केली नाही. पण म्हटलं नाही आता ना याला थोडंसं मला स्टीलचं कोटिंग वगैरे पण दिसलं आणि जरा अट्रॅक्टिव्ह पण दिसत होती म्हणून म्हटलं. आणि दीडशे रुपयात छान होती आणि त्याचं मटेरियल खूप असं हेवी होतं म्हणून म्हटलं घेऊया. आणि थोडंसं सफोला ओट्स मसाला जो असतो ना, तर तो पण घेऊन आली. म्हटलं रोज म्हणते की मी डाएट करेल आणि रोज संध्याकाळी जेवणाऐवजी आपण हे ओट्स वगैरे डायरेक्ट इन्स्टंट असतात, दोन तीन मिनिटात तयार होऊन जातात, तर ते खाण्यासाठी घेऊन आली. पण आजपर्यंत मी अजून केले नाही आणि खाल्ले पण नाही. तो काही डाएट होत नाही, रोज म्हणतो आपण, तर त्याला उद्याला अजून त्याला काही मुहूर्त लागत नाहीये. आणि हे किटूसाठी मी बिस्किट आणले होते, तर थोडेसे आणल्यापासूनच तेव्हाच खाल्ले गेले होते. आणि पार्लेजीचे बिस्किट तिला दुधासोबत खूप आवडतात म्हणून मग मी मोठा पॅकेज घेऊन आली होती. जास्त दुसरे काही आणत नाही, फक्त आणले तर तिला गुड्डेचे वगैरे आणते, त्यात पण तिला स्काय ब्लू कलर आवडतो. आणि ही आणलेली आहे मी हिट रेड हिटची कॉक्रोच गन. मला हिचा रिझल्ट इतका छान वाटला होता, कारण मी दोन वर्षापूर्वी लावलं होतं, तर तेव्हा मला आता घरात कुठे झुरळ दिसतायत, तर म्हटलं आता दिसतायत तर मग आता घेऊनच येऊया. आणि ती माझ्या मते अडीचशे रुपयाची असेल, ते मला एक्झॅक्ट त्याची प्राइस माहीत नाहीये, पण रिझल्ट मात्र एक नंबर आहे. आणि मी तुम्हाला मागच्या व्हिडिओत पण बोलली होती की मी फक्त गेलेली होती सनफ्लावर ऑइल वगैरे घ्यायला आणि लॉंग राईस असंच काहीतरी घ्यायला असं बस, आणि इतका बा किराणा भरून आणला तर लिमिटच नाही. म्हणजे असं तिथे गेल्यावर आपल्याला आपली जी काही रिक्वायरमेंट असते ना ती तिथे आठवायला लागते. आणि तसंही आपण जी पण वस्तू आणतो ती गरजेचीच आणतो, पण तेच आपण घरात असतो तर एवढं काही बिल झालं नसतं आणि एवढ्या तेव्हा गरजा पण वाटत नाही आपल्याला की हे पाहिजेलच होतं, ते पाहिजेलच होतं. आणि ड्रायफ्रुट्स नव्हते माझ्याकडे केव्हा कधीचे, आणि किटूला आवडतात ते म्हणजे पिस्ता खूप आवडतो, ती दोन तीन वेळा तिने मागितली, म्हटलं जातोय मी विसरते, तर मग मी फक्त दोनशे ग्रॅम दोनशे ग्रॅम असंच घेऊन आलो, कारण मागच्या वेळेस बरू बरेच बदाम माझे फेकले गेले कारण खाल्लेच गेले नाही आणि मला ते रोज पाण्यात भिजवायची विसरून जात होती. आणि खूप दिवसानंतर आहे ना तर त्यांची टेस्ट थोडीशी वेगळी लागायला लागली. म्हटलं ठीक आहे नको आता थोडेसे दोनशे दोनशे ग्रॅमच आणूया. आणि बघा ना इथे किट्टू तिचा तिला स्कूलमध्ये भेटलेला आहे फेस्टिवलचं, तर ती पण दाखवत होती की मम्मा मला काय काय भेटलं, मी पण दाखवू का, तर ती पण दाखवते तिला काय काय भेटलेलं आहे. तर बघा माझे काजू बदाम वगैरे ते पण मस्त छान आवरून झालेले आहेत. आणि त्यानंतर मी मीठ शेंदा नमक तर ते पण मी एका बरणीत काढून घेत असते. म्हणजे कसं जेव्हा मला लागलं तर तेव्हा मी माझ्या ज्या दोन बरण्या आहेत तर तिसरी पण मी ऍड केलेली आहे जी उपवासाला वेगळी लागते. तर अशा तिघ बरण्या मी असं व्यवस्थित भरून ठेवत असते जसं जसं मला लागतात तसं. जर नॉनव्हेज असेल तर नॉनव्हेजला, उपवासाची आणि रेग्युलर यूजची मी जी काही मिठाच्या बरण्या आहेत त्या वेगळ्या केलेल्या आहेत. आणि हे जरी तुम्हाला वाटत असेल की मी याच्यात स्टोअर केलं की प्लास्टिकची जार आहे, पण माझ्याकडे सध्या जी मोठी जार आहे ना तर ती काचेची नाहीये. तर म्हटलं लहान माझ्या ज्या आहेत त्या सर्व काचेच्याच आहेत. जवळपास नवीन घरात शिफ्ट होऊन मला दोन अडीच वर्ष झाले. त्यानंतर मग मी ह्या थोड्याशा ब्लॅक कलरच्या आणि स्क्वेअर शेप मधल्या ज्या जार आहेत ना त्या प्लास्टिकच्याच आहेत, त्या घेतलेल्या आहेत. कारण मला काचेच्या जारची हौस होती, म्हणून म्हटलं आपण घेताना हळूहळू घेऊ पण मग त्याच घेऊ. पण शेवटी बजेट त्याचा माझा झालाच नाही. मग म्हटलं आपण आता ह्या का असे ना घेऊया. पण खरंच जेव्हा मी ह्या जार ऍड केले ना तर माझं शेल्फ जे आहेत ना तर खूप छान असं अट्रॅक्टिव्ह दिसायला लागलं. अशा प्रकारे मी जी काही ग्रॉसरी आणलेली होती तर ती छान ऑर्गनाईज झालेली आहे. आणि जे काही ग्रॉसरी माझ्या जे जार आहे तर त्यात रिफिल झाल्यानंतर उरलेला जो काही किराणा होता तर तो मी छान असा कॅरेटमध्ये ऑर्गनाईज करून घेतलेला आहे. आणि जे पण सोप वगैरे होतं मी किट्टूकडे देत होते आणि ते माझं काम करत होती, तर ते मी इथे ऑर्गनाईज केलेलं आहे. म्हणजे आपले किचनमध्ये माझं हँडवॉश वगैरे करण्यासाठी जे आपलं सिंक असतं तर त्याच्या खालीच जागा आहे, तर तिथे मी छान असं स्टोअर करून घेतलेलं आहे. तर इथे मी जे मला हाताला लागतात पटकन बॉटल्स वगैरे आणि किंवा बाथरूमचे जे पण हे लागतात डिटर्जंट वगैरे, तर ते मी सर्व इथे ऑर्गनाईज करत असते. आणि आज सर्वात मोठं काम केलं म्हणजे ते म्हणजे कधीची बाजरी आणलेली होती तर त्याला कीड वगैरे लागलं का ते चेक करून घेतलं. ते पण आता मी कोठीत आहे ना सर्व स्टोअर करून ठेवणार आहे, कारण आता माझ्या वडिलांचा आहे ना गहू निघालेला आहे, म्हणून म्हटलं चला जे काही कोठीत थोडंफार सामान असेल ते पण काढून घेतलं. म्हणजे एक कोठी रिकामी करून ठेवली आणि एका कोठीत बाजरीची गोण आहे तर ती स्टोअर करून ठेवली आणि सोबतच एक शेलपॉस पण ठेवलेला आहे. आणि जेव्हा पण मी कुठलंही धान्य ठेवत असेल ना तर सेलपॉस आवर्जून ठेवते. तर सेलपॉसचा इतका छान यूज होतो. तर हे तुम्ही ठेवताना आहे ना तर एखादा आपल्याकडे कॉटनचा कपडा असेल थोडासा तर ती मधली जी पुडी असते तर ती त्यात पॅक करून जरी ठेवली तरी चालतं किंवा असं ओपन पण करून ठेवली तरी चालतं. कारण ओपन जेव्हा ठेवतो तर आपण बाकी सर्व तर पॅकच असतं, म्हणून काही चला त्याला काही इजा होणार आहे असं काहीच नाही, पण त्याचा इफेक्ट अजून जास्त असतो. तर अशा प्रकारे मी दोघं कोठ्या वगैरे ज्या होत्या ना तर त्या छान असं ऑर्गनाईज करून ठेवल्या. म्हणजे कसं जेव्हा माझा गहू पण येईल तर मी ते त्यात स्टोअर करेल. तर इथे जी कॉक्रोचची गण आणली होती रेड हिटची तर ते पण आता आम्ही लावून घेतोय. तर असंच आमचा संडे बघितला असेल तुम्ही तर किती बिझी असतो. तर जयवंतराव जेव्हा घरी असतात ना तर तेव्हा त्यांना मी असं जे पण काही काम असेल ना तर ते मी त्यांच्याकडून करून घेत असते, कारण माझी हाईट कमी असल्यामुळे परत परत स्टूलवर चढा आणि उतरा आणि खूप टाइमपास होण्यापेक्षा मी त्यांच्याकडनंच करून घेत असते. हाईटचा जो काही उपयोग होतो ना तर तो मी एकदम पुरेपूर करून घेते त्यांच्याकडनं. तर ते छान असं सर्व ठिकाणी जिथे जिथे कॉक्रोचची शक्यता असते म्हणजे डॉट्स जे असतात तर ते छान असं लावून घेतले, कारण तेलाच्या ठिकाणी तर लावणं गरजेचंच आहे. आणि मला आता किराणा वगैरे तर मला स्टोअर करायचंच आहे, तर इथे पण त्यांनी छान लावून घेतलं शेल्फमध्ये, म्हणजे जिथे कॉक्रोचची शक्यता जास्त असते तर प्रत्येक ठिकाणी जमेल तिथे तिथे त्यांनी डॉट्स ठेवून घेतले. पण आपल्या किचनच्या सिंकच्या खाली खूप सारे कॉक्रोच येण्याची जास्त शक्यता असते, तर तिथे तर खूप गरजेचं असतं, तिथे पण लावलंच गेलं पाहिजे. आणि किचन ट्रॉली तर आम्ही माझ्या ज्या काही ट्रॉलीज आहेत तर त्या मुव्हेबल आहेत, म्हणून त्या थोड्याशा मुवमेंट करून वगैरे तर त्याच्या थोड्याशा उचलून तर तिथे पण आम्ही डॉट्स ठेवून घेतले. म्हणजे जिथे जमेल तिथे मी डॉट्स ठेवले. तर बघा याचा रिझल्ट खरंच खूप छान आहे, कारण मी जेव्हा एक वर्ष सॉरी दोन वर्षापूर्वी मी जेव्हा लावलं होतं तर आता दोन वर्षानंतर मी त्याचा यूज करते, तर मला थोडंसं घरात जाणवायला लागलं होतं की कॉक्रोच आता दिसतायत. तर मग म्हटलं चला आता आपण गरज आहे तर ते घेऊनच येऊ आणि लावून घेऊया. तुमच्यापर्यंत जेव्हा मी व्हिडिओ पोहोचवते ना तर तो बऱ्याच दिवसानंतर पोहोचवते, तीन ते चार दिवसानंतर. तर आत्ताचा रिझल्ट असा आहे की बिलकुलच माझ्या घरात कॉक्रोच नाही आहेत. आणि तुम्ही पण यूज करायचा असेल ना तर बिनधास्त तुम्ही हा रेड हिटचा कॉक्रोच गन यूज करू शकतात, कारण खरंच खूप छान रिझल्ट आहे त्याचा. आणि बऱ्याच घरात ही समस्या असते की यार खूप कॉक्रोच झाले, तर खरंच याचा रिझल्ट तुम्ही एकदा ट्राय करा, तुम्हाला दिसेल त्याचा रिझल्ट. आणि बघा जो काही आपण DMart वरनं किंवा माझ्या पप्पां वडिलांकडनं जो काही किराणा आणला होता तर तो छान मी असा सर्व जारमध्ये रिफिल करून घेतला. बघा किती छान दिसतात ह्या रिफिल झालेल्या जार. आणि ह्या ज्या काही जार आहेत ना, तर याची पण मी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तर ह्या मी मिशोवरनं ऑर्डर केल्या होत्या. माझ्या मते पाचशे समथिंग का सहाशे असंच काहीतरी त्याचा रेट होता. तर बघू शकतात इथे पण तुम्हाला एक सेलपॉसची तुम्हाला पुडी दिसेल. तर मी सेलपॉस जेव्हा तुम्हाला दाखवलं की अर्ध कट करून ठेवते, तर असंच मी डाळींच्या ठिकाणी ठेवते. म्हणजे ज्या काही आपल्या घरात पाकोळ्या वगैरे होतात किंवा डाळीला कीड लागतं तर तो काही प्रकार होत नाही. आणि सध्या ना आधी जी काही सेलपॉस ठेवलं होतं त्याची पावर कमी झाल्यामुळे ना घरात थोड्याशा मला पाकोळ्या पण दिसायला लागल्या होत्या, म्हणून मग मी नव्याने परत आता कट केले आणि दोन तीन पाऊच घेऊन ते जसे म्हणजे आपल्याला ठेवता येतात, म्हणजे मुलांच्या हाताला लागणार नाही अशा ठिकाणी मी ठेवते. तर बघा असं खूप चांगला रिझल्ट आहे, तुम्ही पण यूज करून बघा आणि तुम्हाला रिझल्ट चांगला वाटला तर मला नक्कीच कमेंट करून कळवा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच मला कमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.